नमस्कार मित्रांनो, माणदेश एंटरप्राइजेसमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा मित्र स्वप्नील आज तुम्हा सर्वांसोबत एक असा विषय घेऊन आलो आहे जो केवळ आपल्या आयुष्याशीच नाही तर येणाऱ्या पिढ्यांच्या अस्तित्वाशीही निगडीत आहे. आपल्यासमोर उभी असलेली हवामान बदलाची समस्या हा आपल्या काळातील सर्वात मोठा अस्तित्वाचा धोका आहे. आता आपण जे पावले उचलू तीच येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य ठरवतील. हा वेळ अर्धवट उपायांचा नाही, हा वेळ नफा माणसांपेक्षा मोठा मानण्याचा नाही. हवामान बदल हा एकट्या व्यक्तीपेक्षा मोठा आहे, परंतु त्यावरचा उपाय प्रत्येकाच्या हातात आहे. कल्पना करा, आजपासून तीस वर्षांनी तुमचे मूल किंवा नातवंड तुम्हाला विचारेल की आजोबा, आजी, जेव्हा पृथ्वी संकटात होती तेव्हा तुम्ही काय केलं होतं? तेव्हा आपण गप्प राहू का, की अभिमानाने म्हणू शकू की मी माझ्या परीने पृथ्वी वाचवण्यासाठी अखेरचा प्रयत्न केला? चला, सर्वात प्रथम समजून घेऊ हवामान बदल खात्रीने का होतोय. Green house gases, carbon dioxide, methane, nitrous oxide या वायू पृथ्वीभोवती आवरण करतात आणि उष्णता बाहेर जाऊ देत नाहीत. परिणामी पृथ्वीचे तापमान वाढते. औद्योगिकीकरण आणि कारखान्यांमधील प्रदूषण. गेल्या दोनशे वर्षात माणसाने जितके कोळसा, तेल आणि गॅस वापरले तितके प्रदूषण यापूर्वी कधीच झाले नव्हते. जंगलांची तोड. दर मिनिटाला फुटबॉलच्या मैदानाएवढे जंगल नाहीसं होत आहे. झाडे वातावरणातील कार्बन शोषतात, पण जेव्हा झाडे तोडली जातात तेव्हा जास्त प्रमाणात कार्बन वातावरणात मिसळते. वाहने आणि वाहतूक. जगभर दररोज कोट्यावधी वाहने धावतात आणि अब्जावधी लिटर पेट्रोल, डिझेल जळते. परिणामी काय घडतंय? अठराशे पन्नास पासून पृथ्वीचे सरासरी तापमान सुमारे एक पॉईंट दोन अंश सेल्सिअसने वाढले आहे. ऐकायला लहान वाटते, पण या बदलामुळे संपूर्ण पृथ्वीचे हवामान बदलले आहे. भारतात दरवर्षी तापमान अठ्ठेचाळीस पन्नास अंशांपर्यंत पोहोचते. फक्त दोन हजार बावीसमध्ये गरमीमुळे दोन हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. समुद्राची पातळी वाढणे. शास्त्रज्ञ सांगतात की पुढील पन्नास वर्षांत मुंबई, कोलकाता, चेन्नईसारखी शहरे पाण्याखाली जाऊ शकतात. मालदीव, बांगलादेशसारखे देश नकाशावरून पुसले जाऊ शकतात. शेती आणि शेतकरी. दुष्काळ आणि पूर वाढले आहेत. एकीकडे पाण्याचा तुटवडा तर दुसरीकडे अचानक येणाऱ्या पुरामुळे पिके वाहून जात आहेत. शेतकरी कर्जात बुडत आहेत. जैवविविधतेचे नुकसान. प्राणी, पक्षी, वनस्पती यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. डब्ल्यू डब्ल्यू एफच्या अहवालानुसार गेल्या पन्नास वर्षात जगातील अडुसष्ट टक्के वन्यजीव नष्ट झाले आहेत. स्थलांतर आणि लोकांचे प्रवास. हवामान बदलामुळे लाखो लोकांना आपली गावे सुरक्षित सोडून शहराकडे स्थलांतर करावे लागत आहे. त्यामुळे सामाजिक आणि आर्थिक असमतोल वाढत आहे. पुढील दहा वर्ष निर्णायक आहेत. I P C C report स्पष्ट सांगतो की दोन हजार पस्तीसपर्यंत कार्बन उत्सर्जन अर्ध्यावर न आणल्यास पृथ्वीचे तापमान दोन अंशांपेक्षा जास्त वाढेल. दोन अंश म्हणजे हिमनद्या वितळणे, समुद्र पातळी एक मीटरहून अधिक वाढणे, अब्जावधी लोकांचे विस्थापन, पाणी, अन्न, ऊर्जा कमी झाली तर माणूस माणसाशी लढेल. ही केवळ पर्यावरणाची नाही तर माणुसकीची लढाई बनेल. वैयक्तिक पातळीवर काय करू?
सार्वजनिक वाहतूक वापरा, मोठ्या प्रमाणात झाडे लावा, वीज वाचवा व नूतनीकरणीय ऊर्जेचा वापर करा, प्लास्टिकचा वापर कमी करा. समाज स्तरावर जलसंधारणाच्या योजना राबवा, कचरा पुनर्वापर म्हणजेच रिसायकलिंग करा, सामूहिक वृक्षारोपण करा. सरकार आणि धोरणे: कोळशावरून ग्रीन एनर्जीवर गुंतवणूक करा, इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन द्या, आंतरराष्ट्रीय करार आणि कडक पर्यावरण कायदे पाळा. भूतान आधीच कार्बन निगेटिव्ह देश आहे. स्वीडन दोन हजार पंचेचाळीसपर्यंत पूर्णपणे कार्बन न्यूट्रल होण्याचे लक्ष्य ठेवतो. जर असे लहान देश हे करू शकतात, तर भारतासारख्या मोठ्या देशाकडे अजून मोठी संधी आहे. आजच पाऊल उचला. हे केवळ विज्ञानाचा अहवाल नाही, ही आपल्या जीवनाची ठिणगी आहे. आज कृती झाली नाही तर उद्या उशीर होईल, पण मिळून प्रयत्न केल्यास आपण येणाऱ्या पिढ्यांना एक सुरक्षित, हिरवी आणि समृद्ध पृथ्वी देऊ शकतो. हा मेसेज प्रत्येक ठिकाणी पोहोचवा. आपल्या कुटुंब, मित्र, समाजाला समजावा. पृथ्वी वाचवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. शेवटी, हवामान बदलाचा प्रश्न केवळ निसर्गाचा नाही, तर माणुसकीचा प्रश्न आहे आणि माणुसकीचे रक्षण करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. धन्यवाद.